माझे ओटे कुमकुम केशरा.
हिरे जडता मुकुटा शोभतो बरा.
ऋण धुण धेनो पुरे चरणे घागरया. जय देव जय देव जय मंगलमूर्ते हो श्री मंगलमूर्ते. दर्शन मात्रे माना कामना पुरते. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर बंधना. सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना. दास रामाचा वाट पाहे सदना. संकटे पावावे निर्वाणे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे माना कामना पुरते. जय देव जय देव नाना परिमळ दुर्वा शेंदुर समीपतरे. लाडू मोदक अन्न परिपूरित पात्रे. ऐसे पूजन केल्या बीजाक्षर मंत्रे. अष्टै सिद्धि नवनिधि देसे क्षण मात्रे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. तुझे गुणवर्णाया मज कैचे स्फुरते. जय देव जय देव तुझे ध्यान निरंतर जे कोणी करीते. त्यांचे सकल हि पापे विघ्ने हि हरते. वाजे वारण शिबिका सेवक सुत युवते. सर्व हि पावनी अंते भवसागर तरते. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. तुझे गुणवर्णाया मज कैचे स्फुरते. जय देव जय देव शरणागत सर्वस्वे भजते तव चरणे. कीर्तितयांचे राहे जो वर शशितरणे. त्रैलोक्ये ते विजये अद्भुत हे करणे. गोसावी नंदन रतनाम स्मरणे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. तुझे गुणवर्णाया मज कैचे स्फुरते. जय देव जय देव लवतवते विक्राळा ब्रह्मांडे माळा. विजय कंठ काळा त्रिनेत्रे ज्वाळा. लावण्य सुंदर मस्तके भाळा. तेथून या जळ निर्मळ वाहे झुळ झुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. भावरते ओ वाळू तुझ करपूर गवरा. जय देव जय देव कर्पूर गवरा भोळा नयने विशाळा. अर्धांगे पार्वते सुमनांच्या माळा. विभूतीचे उधळण शितिकंठ निळा. ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावरती ओ वाळू तुझ कर्पूर गवरा.
जय देव जय देव दैवी दैत्य सागर मंथन पै केले त्या माझे अवचेत हलाल ते उठले तेत्वा सुरपणे प्राशन केले नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावरती ओ वाळू तुझ कर्पूर गवरा. जय देव जय देव व्याघ्रांबर फणिवर धर सुंदर मदनारे पंचानन मन मोहन मुनिजन सुखकारे शतकोटीचे ब्रीद वाचे उच्चारे रघुकुल तिलक राम दासांतरे. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावरती ओ वाळू तुझ कर्पूर गवरा. जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारे तुझ विण संसारे अनाथ नाथ अंबे करुणा विस्तारे वारे वारे जन्म मरणाते वारे हारे पडिलो आता संकट निवारे. जय देवी जय देवी महिषासुरमर्दने हो दैत्यासुरमर्दने सुरवरेश्वर वरदे तारक संजीवने. जय देवी जय देवी त्रिभुवन भुवने पाहता तुझ ऐसे नाही चारे शमले परंतु न बोलवे काही साही विवाद करिता पडिलो प्रवाहे ते तो भक्ता लागे पावसे लवलाहे. जय देवी जय देवी महिषासुरमर्दने हो दैत्यासुरमर्दने सुरवरेश्वर वरदे तारक संजीवने. प्रसन्न वदने प्रसन्न होसे निजदाशा क्लेशापासून सोडे तोडे भवपाशा अंबे तुझ वाचून कोण पुरवेल आशा नरहरि तल्लीन झाला पद पंकजलेशा.
कशलेशा जय देव.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दने हो दैत्यासुरमर्दने सुरवरेश्वर वरदे तारक संजीवने. जय देवी जय देवी घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे उवाळीन म्हणे नमः.
Hello hello.
त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावात् करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं भजे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे। विघ्न विनाशक मंगल मूर्ती मोरया रे। गणपती बाप्पा मंगल मूर्ती सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणे देह माझा पडावा। उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे जयाता। जय जय रघुवीर समर्थ। ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे। मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही। मोरया मोरया मे बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे। अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरावा तू घाल पोटी। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। शुकासारिखे पूर्णवैराग्यजाचे वसिष्ठा परे ज्ञानयोगेश्वराचे कवी वाल्मिका सारिखा मान्यैसा नमस्कार त्या सद्गुरु रामदासा। गणपती बाप्पा मंगलमूर्ती। ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणान् ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्नोतिभिः सीदसादनम्। ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् तेह नागं महिमानसचन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः। ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे। समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु। कुबेराज वै श्रवणाय महाराजाय नमः। ॐ स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यायी स्यात् सर्वायुष अन्तादा परार्धात् पृथिवी समुद्रपर्यन्ताय एकराळिते तदद्वेष श्लोको विगीतो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसनगृहे आवीक्षितस्य कामप्रेर्विश्वे देवा सभासदैते. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात्. गणपति बाप्पा मंगलमूर्ति बजरंग बली की.
मोरया.
एक वचनी एक पत्नी,
रघुपति राघव राजा राम,
बजरंग मारुती तुझ्याच चरणी,
पतित पावन सीताराम,
श्रापमुक्त ही अहिल्या केली,
रघुपति राघव राजा राम,
शबरीची तू बोरे खाशी,
पतित पावन सीताराम,
रामलीला सांगे सह्याद्री स्मरुनी प्रभूचे नाम.
श्री राम जय जय राम राजा राम जय जय राम, श्री राम जय जय राम राजा राम जय जय राम, श्री राम जय जय राम राजा राम जय जय राम, श्री.